जय शिवराय मंडळी, आपण आज आहोत अलभरवाडी या हॉटेलला. मला खरंच पाहायचं इथं ग्राहकांच्या आरोग्याची काळजी घेतली जाते का नाही जाते. बाहेर मालक सांगत होते आमच्या स्टोर रूममध्ये, किचनमध्ये तुम्हाला कुठंच डालडा मिळणार नाही, पामतेल मिळणार नाही. मला पाहू द्यायचं आज खरंच मिळतंय का नाही मिळतंय. पटकन मला बोलायला अजिबात तुमच्या लक्षात येणार लगेच. नमस्ते सर.
नमस्कार.
मी पत्रकार amrutzambare.
बोला ना.
आत्ता बाहेर आलो होतो आम्ही, तर असं कळलं का बाबा तुमच्या इथं पामतेल म्हणा, डालडा म्हणा वापरलं जात नाही.
नाही वापरत.
काय शुअरिटी देणार ना तुम्ही?
चला तुम्हाला स्टोर दाखवतो.
दाखवा मला, मला वेळ दे. लक्ष ठेवा मित्रांनो, अजिबात हटवू नका, शेवटपर्यंत आपल्याला पाहायचंय. कुठे स्टोर रूम तुमचं?
इकडे.
हे किचन आहे यांचं, पण बघू आता किचन मध्ये नंतर जाऊ, आधी स्टोर रूम मध्ये पाहूयात आपण.
या.
या इकडे या, पाहू आपण. लाईट लावून बघा तुम्ही. आपल्याला शोधायचं इथं डालडा आणि पामतेल दोन्ही पैकी काही जरी भेटलं ना मग बघू आपण. याच्यातही काहीच नाही दिसत आहे. वरती पण नाही. हे डबे काय याच्यात? ते दुसरंच काहीतरी. त्याच्या पाठीमागे इकडे बघा बरं, दिसतंय काही नाही. हे कोणतं तेल? हे कोणतं तेल आहे?
मस्टर्ड ऑइल आहे.
अच्छा, खुशबूच खुशबू तेल आहे का? कुठंही नाहीये कुठे.
हा, मासवडी आहे ना? नाही, मासवडी नाही.
मला फक्त सापडू द्या, मग बघू आपण काय करता येतंय काय नाही.
मासवडी नाही.
इकडे बघा बरं काय याच्यात नाही. असा डबा असतो ना, हे डबा नाही, मशीन आहे काहीतरी. या बरं इकडं. पहिला स्टोर रूम बी लई चकाचक ठेवलंय ना खरं. याच्यात नाही. याच्यात डिश आहेत. स्वच्छता तर चांगली आहे, मग कदाचित नाही मग. हा इकडं काय नाही, याच्यात पण नाही. ते पाण्यासाठी ठेवलं, मच्छर म्हणजे किडे होऊ नये म्हणून ते सुद्धा ठेवले. अरे याच्यात तूप आहे ना, नाही काय म्हणतात? अरे गावरान तूप वाटतंय, गावरान तूप येतं. कदाचित मालक सांगत होता ते खरं काय ना, मला असं वाटतंय. नाही, हे पण नाही. आता व्हेज आणि नॉन व्हेज किचन सेपरेट आहे हे पण म्हणतात ना. किचन मध्ये पाहू आपण.
अच्छा, हे नॉन व्हेज किचन दिसतंय. वा वा, ताजं ताजं गरम गरम. अच्छा, हे इथं अंडी म्हणजे हे नॉन व्हेज किचन दिसतंय आणि इकडं हे सेपरेट हे व्हेज किचन दिसतंय. हा, तिथं भाजीपाला मांडलेला आहे. या बरं जरा जवळ जाऊन बघा बरं, ताजा भाजीपाला आहे का चेक करू दे. जवळ घेऊन बघ, जवळ घेऊन बघ, सगळं ताजं आहे रे. हॉटेलबद्दल जे ऐकलंय कदाचित त्या खऱ्या गोष्टी मला तरी असं वाटायला लागलं आता. हा, कांदा कापतोय, सगळ्या गोष्टी पाळलेल्या आहेत प्रॉपर. तिथं भाकरी बनवत आहेत ते सुद्धा प्रॉपर सगळं चाललेलं आहे. म्हणजे नाही सर, धन्यवाद. जे ऐकलं ते खरं निघलं बरं का. प्रेक्षकांनो ध्यान द्या, अशी धाड आपण प्रत्येक हॉटेलवर मारणार आहे. आज हे पहिलं हॉटेल आहे आपलं आणि आवर्जून आपल्याला लक्षात घ्या, आपल्या आरोग्याची काळजी ही हॉटेल मालकांनी घेतलीच पाहिजे. धन्यवाद सर, खूप खूप आभार आहे.